सोंग डोंग करून चालत नाही. अत्यंत गरिबीतून पन्नास रुपयाची नोट हातात धरून गेलेला एक तरुण, ध्येयानं पछाडलेला तरुण, उराशी कुस्तीचा स्वप्न बाळगून पश्चिम महाराष्ट्रात करिअर करण्यासाठी गेलेला तरुण बाळासाहेब पडघन या धाराशिव जिल्ह्याचा कीर्तिकलश ठरले. बघू ही कुस्ती झाल्यानंतर जय हनुमान तालीम संघ उंबरगे वस्ताद मिठू कदम वस्ताद यांच्या वतीनं भाविक खासदार धनंजय दादा सावंत साहेब यांचा सत्कार व राहुल भाई डोके साहेब यांचा सत्कार होईल. वस्ताद वामनभाऊ उबाळे, वस्ताद बाळासाहेब पडघन, वस्ताद कुस्ती सम्राट असलम काजी, नवनाथप्पा जगताप, विशालनाना देवकर, आदेश बापू तिंबळी, माऊली रोडगे वस्ताद आणि वाघमारे वस्ताद यांच्या शुभ हस्ते.
या ठिकाणी जवळचे वस्ताद राहुलजी वाघमारे हे या कुस्ती मैदानासाठी उपस्थित आहेत. त्यांचं कुस्ती मैदान आणि कुस्ती कमिटीच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत. निकालीच होणार आहे कुस्ती, निकालीच होणार आहे, त्याच्यामुळे कुस्ती करावं लागणार आहे. कुस्त्या मोठमोठ्या कुस्त्या, सिकंदरची शेवटला कुस्ती आहे. अतिशय जबरदस्त असं मैदान आहे.
मैदानमध्ये अतिशय जबरी कुस्ती चालू आहे. दोन्ही पायाला निकाल प्रदान केलेला उपमहाराष्ट्र केसरी प्रकाश बनकर आणि समोर माऊली कोकाटे.
आगळगावचे सरपंच फिरोज मुजावर हे या कुस्ती मैदानासाठी उपस्थित आहे.
वाघ सिंहाची टक्कर समोर चालू आहे.
त्यांचं कुस्ती कमिटीच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत. अण्णासाहेब नाईकवाडी वस्ताद कंदर यांचं या ठिकाणी कुस्ती कमिटीच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत.
लक्षावर लक्ष लागलेला, अनेकांचं लक्ष त्या कुस्तीवर वेधून घेतलेला. ही कुस्ती अनेक वेळा झालेली आहे. पोलादी मनगटा मनगटाला भेलली.
सातारला कार्यरत असणारा कंडारी गावचा सुपुत्र कुस्तीवरती आणि डबल उपमहाराष्ट्र केसरी बाळासाहेब पडघन यांच्यावरती फार मोठं प्रेम करणारा व्यक्ती नवनाथ तिंबळे पैलवान यांच्याकडून माझ्या उत्कृष्ट कुस्ती कमिटीसाठी पाचशे रुपयाचं बक्षीस आले. धन्यवाद नवनाथ पैलवान. फार मोठा सुंदर लेख या मस्तात एवढा रिकामा करावं. या तरुणांना विनंती आहे, पैलवान अर्थ कमिटीकडे जायला.
हा इकडून येऊ.
अतिशय प्रेक्षणीय कुस्ती चालू आहे.
इथं एकही उभं राहू नका, इथं समोर एका नाही, प्लीज ऐका माझं. मुलं उभा आहेत पलीकडं, एकाही पैलवानाला जाता येत नाही. पोलीस बांधवांना विनंती आहे या ठिकाणची,
अर्थ अर्थ कमिटीच्या स्टेजवर बसलेले जर क्षमतेपेक्षा जास्त झालं तर मग गडबड होऊ शकते. तुम्हाला माहित आहे, एवढा मोठा सोन्यासारखा कार्यक्रम चाललेला आहे, त्यांनी कामं तरी कशी करायची? जरा मागे सारखा तिथले सगळे उतरा.
शाबास!
अर्थ कमिटीच्या स्टेजवरचे सगळे बाजूला जावा.
गर्दन के चालू आहे.
खाली बसा, खाली बसा, नाही तर नाही साईडला
डबल उप महाराष्ट्र केसरी बाळूभाऊ पडघम पंच म्हणून लाभले त्या कुस्तीला. प्रेक्षकांना विनंती आहे,
या ठिकाणी वाटबळ गावचे युवा नेते आदरणीय भारत भांडवलकर यांचाही कुस्ती कमिटीच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत. या ठिकाणी गेली पंधरा वीस दिवस झालं ही कुस्ती कमिटी आदरणीय युवा सेनेचे तालुका प्रमुख राहुलभाई अडोके यांच्यावरती प्रेम करून रात्रीचा दिवस करून हे कुस्ती मैदान आयोजन केलं. त्या सर्व मावळ्यांचं, त्या सर्व राहुलभाई यांच्या मित्रमंडळाचं, सर्वांचंच शिवसेना तालुका आणि जिल्हा कमिटीच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत आणि हार्दिक आभार.
तीन लाख रुपये नामाची कुस्ती आखाड्यात चालू आहे. शिवसेना जिल्हा प्रमुख धाराशिव दत्ताना साळुंके यांनी कुस्ती पुरस्कृत केलेली आहे आणि रामभाऊ पवार उद्योग समूह ही कुस्ती पुरस्कृत केलेली आहे तीन लाख रुपये नावाची खट्ट आणि काटा कुस्ती.
परंडा पंचायत समितीचे माजी सभापती आणि धाराशिव जिल्हा परिषदचे सभापती, धाराशिव जिल्हा शिवसेना प्रमुख मान्य दत्तांना साळुंके साहेब यांच्याकडून माझ्या वाणीचं कौतुक करून पाचशे रुपयाचं बक्षीस आलंय. धन्यवाद अण्णा. नसीर खान चिंचपूर पैलवान उपस्थित आहे, त्यांचं स्वागत आहे. दादासाहेब दोन निर्लेकर पैलवान उपस्थित आहे, त्यांचंही स्वागत आहे. नालगावचे माजी सरपंच कैलासवासी महादेव करळे यांचे स्मरणार्थ अंकुश करळे यांच्याकडूनही माझ्या वाणीचं कौतुक करून पाचशे रुपयाचे बक्षीस दिले. धन्यवाद करळे साहेब. सावंत साहेबांचे कट्टर समर्थक अंकुशजी करळे आणि महादेव करळे साहेब त्या गावचे माजी सरपंच.
महाराष्ट्रातली टॉप लेवलची कुस्ती आहे, मोठी धमाखासाची कुस्ती चाललेली आहे. कुस्ती करा, समोर कुस्ती लागते. मगाशी शिव लढून गेला, हा शंभू आलेला आणि विक्रम जाधव चांदणी पंच चांदणीचे विक्रम जाधव.
शिंगेवाडीचे मार्गदर्शक शशीरावजी गपाट साहेब यांचं या कुस्ती मैदानासाठी आगमन झाले. त्यांच्या कुस्ती कमिटीच्या वतीनं हार्दिक हार्दिक साहेब, माननीय अडसूळ साहेब हे दोन तास झाले या ठिकाणी मन लावून कुस्त्या कपिलापुरी गावचे वसतात.
जेवढ्या कुस्त्या तेवढे पंच आखाड्या. मैदानाला सुंदर शिस्त आहे, कुठेही बसून आरामात कुस्ती पाहता यावी यासाठी व्यवस्था केलेली आहे. उभा असल्या प्रेक्षकांनी बसून घ्या, डोळ्याचं पारणं फिटणार आहे. बालाजी बापू
आणि रामचंद्र गायकवाड आखाड्यामध्ये आलेला. प्रकाश आणि माऊली कुस्ती करावंच लागेल आपल्याला. कुस्ती छुटेगी नाही. कुस्ती
आणि विहार तालमीचा कुस्तीकोच रामचंद्र गायकवाड.
कुस्ती कशी करायची आणि कुस्ती कशी दिली जाणार नाही हे डबल उप महाराज केसरी बाळूभाऊ पळवण दोघांना सूचना देत आहे.
प्रसाद सस्ते आखाड्यात चला. प्रसाद सस्ते राहुल बांडोलकर पैलवान आपल्याला बोलवतायत, आत या लवकर. सिद्धेश्वर नाना शिंदे, नागेश शिंदे पैलवान, ग्रेको रोमनची सलाग नऊ पंचायत धाराशिवला देणारा ट्रिपल उपमहाराष्ट्र केसरी ग्रेकोचा त्यांच्या वडिलांनी अक्षय शिंदेला बक्षीस दिलंय. अक्षय बक्षीस घेऊन जा. नावातली सहा नंबरची कुस्ती पुकारली आहे.
सुनील नवले शिराळा आणि सचिन पाटील सोलापूर.
सचिन पाटील आलेला आहे, पण सुनील अजून दिसत नाही. सुनील नवले आज
या ठिकाणी कुस्ती मैदानासाठी
ऋतुराज ऋतुराज अरे माईकच्या पाठीमागे यायचं. ऋतुराज शंकर असतात बोलत.
महेश जगताप आलाय का? खांडवीचा महेश जगताप.
पोरं वर आणून का उभा केला तोही?
हो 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 हो.
हो
कोणती घ्या.
महेश जगताप आलाय का?
आणि डबल उपमहाराष्ट्र केसरी बाळासाहेब पडघन यांच्या निर्णयाखातर प्रकाश बनकर विजय घोषित केलेला.
प्रकाश बनकर विजयी.
टाळ्या करा, टाळ्या जरा. आणि फार मोठ्या कुस्तीचा निर्णय लागलेला आहे. निर्णायक कुस्त्याचं मैदान.